राज्यातील राजकारणात आताची सर्वात महत्त्वाची बातमी. राज्याच्या राजकारणात होणार भूकंप. उद्धव ठाकरे यांची ताकद पुन्हा वाढणार, मातोश्रीचं वैभव पुन्हा एकदा येणार. परंतु उद्धव ठाकरे या घटनेवर काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. एकनाथ शिंदे यांनी गुवाहाटीला जाऊन आपली वेगळी शिवसेना निर्माण केली आणि त्यातून त्यांच्यासोबत 45 ठाकरेंचे आमदार गेले, नंतर सत्तेतसुद्धा बसले. परंतु लोकसभा निवडणूक झाली आणि उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीची ताकद सगळ्यांना दिसली. त्यामुळे विधानसभेत आपली हार होऊन आपलं राजकीय करिअर पूर्ण संपण्याच्या मार्गावर एकनाथ शिंदे यांच्या आमदारांचा आहे. त्यामुळे प्रत्येक आमदाराला आपल्या राजकीय करिअरची चिंता लागली असताना 22 आमदार हे एकनाथ शिंदेंना सोडून जाणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळालेली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार हे 22 आमदार आपल्या मतदारसंघातील व आपले नवनिर्वाचित खासदार हे ठाकरेंचे व महाविकास आघाडीचे आल्याने चिंतेत आहेत. विधानसभा निवडणुकीतसुद्धा महाविकास आघाडी चमत्कार करेल आणि आपलं राजकारण संपेल या भीतीने ते पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आले असून पुन्हा एकदा प्रवेश करण्याची शक्यता आहे. परंतु उद्धव ठाकरे हे त्यांना घेण्याच्या मूडमध्ये दिसत नाहीत. हे आमदार मुंबई आणि कोकण तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही आमदार मिळून 20 ते 22 आमदार संपर्कात असल्याची महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, या आमदारांना ठाकरेंनी पुन्हा घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.